Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. उपप्रादेशिक परिवहन विभाग श्रीरामपूर व श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित लोकनेते रामदास पाटील धुमाळ कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं रस्ते सुरक्षा व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आयोजन करण्यात आलेलं होतं. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीरामपूर अनंत जोशी यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक परिवहन निरीक्षक धीरजकुमार भामरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी धीरजकुमार भामरे यांनी विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षाचे नियम समजावून सांगत त्यांचं महत्त्व पटवून दिलं. तसेच विद्यार्थ्यांच्या मनात वाहतुकीबाबतीत ज्या काही शंका होत्या त्या यावेळी विद्यार्थ्यांनी परिवहन अधिकारी भामरे यांच्यासमोर मांडल्या. त्याचं देखील निरसन श्री भामरे यांनी केलंय. यावेळी महाविद्यालयाच्या प्राचार्य अनिता वेताळ अंत्रे, उपप्राचार्य Gosavi sir, Namdev Dethe, Magar sir, Jadhav sir, Gholap sir, Nanavare sir, Vaishnavi driving स्कूलचे संचालक सतीश चोथे, कस्तुरी ड्रायव्हिंग स्कूलचे योगेश निकम, ऋषी जगताप, सुचिकेत तनपुरे, दीपक गीते, कार्तिक चोथे व्यासपीठावर उपस्थित होते. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधवसह ऋषी राऊत, राहुरी.
आज अ, रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत राहुरी महाविद्यालयात विद्यार्थ्यांची एक इंटरॅक्शन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी रस्त्यावर गाडी चालवताना कोणती काळजी घ्यायची, जसे की हेल्मेट वेअर करणं, सीट बेल्ट वेअर करणं, त्याच्यानंतर रस्त्यावर गाडी चालवताना मोबाईलवर न बोलणं, व्हॅलिड लायसन्स असतानाच गाडी चालवणं, तसेच अ, गाडीचे जेन्युन डॉक्युमेंट काढून घेणं, इन्शुरन्स गाडीचा आहे की नाही ते तपासणं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी स्पर्धात्मक परीक्षामध्ये तयारी कशी करावी व त्याचं प्रिपरेशन आत्तापासून कसं करावं या संदर्भात विद्यालयीन अ, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.